मी कुणाल, मी सध्या तीस वर्षाचा युवक आहे. मी सेल्स मॅनेजर असून मी महाराष्ट्रात राहतो. माझे लग्न पाच वर्षांपूर्वी झाले आहे. माझी पत्नी सुधा पंचवीस वर्षाची असून तिला एक बहीण राणी बावीस वर्षाची आहे, ती कॉलेजला आहे व हॉस्टेलला राहून शिक्षण घेते. आणि माझी सासूबाई संध्या त्रेचाळीस वर्षाची असून माझे सासरे दहा वर्षापूर्वीच मरण पावले, त्यामुळे त्यांच्या घरात तिघीच होत्या. त्यापैकी माझी बायको सुधाचे लग्न झाल्यामुळे आता त्यांच्या घरात फक्त दोघीच राहत होत्या. परंतु राणी हॉस्टेलला गेल्यामुळे आता सासू एकटीच घरी राहत होती. तुमचा जास्तीचा वेळ न घेता सरळ माझ्या कहाणीवर येतो. माझी सासूरवाडी माझ्या गावापासून जास्त दूर नाही, पण तरीही पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. ही गोष्ट माझी पहिली वाहिली असून ती माझ्या जीवनातील एकदम सत्य आहे. ह्या गोष्टीची खरी नायिका दुसरी कोणीही नसून माझी सासू संध्या आहे. माझी सासू त्रेचाळीस वर्षाची असून ती दिसायला पस्तीसची वाटते. ती एकदम हॉट स्त्री असून रंगाने तिच्या नावाप्रमाणेच थोडीशी सावळी आहे, परंतु एकदम सुडौल बांधा असून तिचे फिगर अंदाजे छत्तीस बत्तीस छत्तीस असेल. तिला जेव्हा कोणीही निरखून बघितलं तर त्याच पाणी निघाल्याशिवाय राहणार नाही, कारण तिचे भारच मोठे मोठे स्तन व मेंटेन केलेलं वळणदार शरीर पाहून भल्या भल्याचा तोंड दळमळायला भाग पडणार होत. माझी मेहुणी जेव्हा लॉकडाऊन आमच्याकडे राहायला आली होती तेव्हा तिथे दोन वेळा जबरदस्त ठोकली होती. त्यात तिनेही मला खूप साथ दिली होती. ती पण खूप मादक आहे. ती पण खूप चिनाल होती. तिची शील पहिलेच तुटलाली होती. आमच्या संबंधाबाबत तिच्या आईला व बहिणीला शक येत असल्यामुळे तिने माझ्या सोबत अंतराने राहणे चालू केले. त्यामुळे त्यानंतर ती मला त्याविषयी बोलत नाही व बोलूही देत नाही. त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेन. माझ्या सासूविषयी माझी कधीही वाईट नजर नव्हती. तीन महिन्यापूर्वी मी व माझी पत्नी सुधा माझ्या सासूकडे तिची आई आजारी असल्यामुळे तिला पाहायला गेलो होतो. आम्हाला रात्री उशीर झाल्यामुळे आम्हाला रात्री तिथेच थांबावे लागले. मी माझ्या मेहुणीला छेडत होतो. मला तिला एकदा करण्याची खूपच इच्छा होत होती, पण ती काही मानत नव्हती.
मग रात्री अकरा वा मी माझ्या मोबाईलचा डेटा संपला म्हणून माझ्या सासूच्या मोबाईलचा डेटा वापरत होतो. तेव्हा तिच्या व्हॉट्सअपवर मेसेज आला. तो मी सहजच पाहिला तर तो तिचा मानलेला भाऊ आहे त्याचा होता. मेसेज होता, तब्येत कशी आहे? सासू झोपली असल्यामुळे मीच ठीक आहे असे उत्तर दिले. पुढून पुन्हा मेसेज आला. सासूचा भाऊ म्हणाला, काही त्रास होत आहे का? मी म्हणालो, काहीही नाही सध्या. सासूचा भाऊ म्हणाला, चूक झाली आपल्याकडून, बिना लावता करायला पाहिजे नव्हतं. करायला पाहिजे नव्हतं असं म्हटल्यावर मला थोडासा शक आला. नाहीतर मी माझ्या सासूला एकदम सभ्य समजत होतो. मी मुद्दामून विचारलं. मी मी सांगितलं होतं तुम्हाला प्रॉब्लेम होतील म्हणून. सासूचा भाऊ, तुला पाळी आली नाही म्हणून लवकर समजल म्हणून बरं झालं, नाहीतर प्रॉब्लेम झाले असते. माझा शक आता विश्वासात बदलला होता. मी निश्चित करण्यासाठी विचारलं. मी म्हणालो, आता काय करायचं? सासूचा भाऊ म्हणाला, पडलन आता पुन्हा काय करायचं? मी म्हणालो, यापुढं असा रिस्क घ्यायचा नाही. सासूचा भाऊ म्हणाला, आज येऊ का? मी म्हणालो, आज नको, सुद्धा आली आहे. तो म्हणला, कधी जाणार आहे? मी म्हणलो, उद्या. तो म्हणाला, ओके, मी उद्या येतो. मी, ओके. तो, आता रिस्क नाही घ्यायचा, मी येताना कंडोम घेऊन येतो उद्या. मी म्हणालो, ओके. हे सर्व पाहिल्यावर मला समजलं की माझी सासू तिच्या मानलेल्या भावाकडून करून घेते. त्यामुळे ती प्रेग्नेंट झाली होती. ती सध्या दुसऱ्या कोणत्याही आजाराने आजारी नसून तिने अबोर्शन केले होते. तिचा विचार करता करता मला केव्हा झोप लागली समजलं नाही. सकाळी उठल्यावर बाहेर आलो तर सासू भांडी घासत होती, बायको घरात नव्हती. भांडी घासताना तिने नाईटी घातली होती. ती भांडी घासताना नाईटी गुडघ्यापर्यंत वर केली होती. त्यातून तिच्या मांड्या एकदम मादक दिसत होत्या. त्या पाहून असं वाटत होत की लगेच तिला उचलून घरात घेऊन जाऊन नागडी करून ठोकून टाकावं, पण मी माझ्या भावना कंट्रोल करत बसलो. थोड्या वेळाने मी दुपारी घरी जायला निघत होतो तेवढ्यात सासू मला म्हणाली, आपण दवाखान्यात जाऊन माझे राहिलेले इंजेक्शन घेऊन येऊ. त्यावेळी बायको म्हणाली, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते, तुम्ही दवाखान्यात जाऊन या. मग आम्ही दुपारी तीन वा दवाखान्यात जायला माझ्या मोटार सायकलवर निघालो. मी जेव्हा गाडीला ब्रेक लावत होतो तेव्हा तिचे थान माझ्या पाठीला रगडत होते, त्यामुळे मी गरम होत होतो.
अस वाटत होत हिला लगेच गाडी बाजूला लावून इथंच ठोकून मोकळी करावी, पण मी कंट्रोल करत दवाखान्यात गेलो. तेथे सलाईन लावल्यामुळे आम्हाला उशीर होत होता, त्यामुळे मी तिच्या शेजारी बसून माझा मोबाईल बघत बसलो होतो. तेव्हा मला एक युक्ती सुचली. मी सासूचा मोबाईल घेतला व रात्रीची चिंग काढून मोबाईल सासूच्या हातात दिला. थोड्या वेळाने सासूने वेळ बघण्यासाठी मोबाईल घेतला व लॉक काढून पाहिलं तर तिला रात्रीची चिंग दिसली. ती पाहून तिच्या पायाखालची जमीन गेल्यासारखी झाली व माझ्याकडे बघत होती. मी पण तिला स्माईल दिली. तिला सर्व प्रकार लक्षात आला. त्यावेळी त्या वार्डमध्ये आम्ही दोघेच होतो व जागाही थोडीच होती. सासू गप्प झोपून होती. तिच्या डोळ्या पाणी येत होत. ते बघून मी तिला म्हणालो. मी म्हणालो, तुम्हाला ह्या वयात हे शोभत का? ती म्हणाली, चूक झाली, मला माफ करा, यापुढंच काहीही होणार नाही. मी म्हणालो, तुम्हाला पण भावना आहेत हे मला समजतो, पण भावासोबत. ती म्हणली, चूक झाली. मी म्हणलो, मी हे सर्व सुधाला सांगणार आहे, यापुढे तुमचा व आमचा काहीही संबंध नाही. ती म्हणाली, अस करू नका, मला तुमच्याशिवाय कोणी पण नाही. मी म्हणालो, आहे न तुमचा भाऊ. ती म्हणाली, चूक झाली, यापुढं अस काहीही होणार नाही, मला एकदा माफ करा. मी म्हणालो, तुम्ही मजा करा, त्याहून आम्हाला काहीही करायचं नाही. ती मला खूप विनवणी करत होती. मला लक्षात आले होते की आता ती माझ्या जाळ्यात आली आहे. आता तिला ठोकायची सुवर्ण संधी आहे, याचा फायदा घ्यायला पाहिजे म्हणून मी तिला म्हणालो. मी म्हणालो, तुम्हाला आमच्या सोबत संबंध ठेवायचे असतील तर माझं एक काम करावं लागेल. ती म्हणाली, तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे, तुम्ही माझ्या मुलींना काहीही सांगू नका. मी म्हणालो, ठीक आहे. मी म्हणालो, माझं काम थोडं कठीण आहे. ती म्हणाली, तुम्ही काहीही सांगा, मी करण्यास तयार आहे. मी म्हणालो, मला तुमच्या सोबत सेक्स करायचा आहे. ती अचंबित होऊन, तुम्ही हे काय बोलत आहात, अस होऊ शकत नाही. मी म्हणालो, भावासोबत होऊ शकत तर जावयासोबत का नाही? ती म्हणाली, मी माझ्या मुलीला धोका देऊ शकत नाही.
मी रागात, तुम्ही ठरवा. ती गप्प झाली. तेवढ्यात डॉक्टर तेथे आले. सलाईन संपत आली होती. ती त्यांनी काढली. मी जाऊन त्यांच्याकडून गोळ्याची चिठ्ठी घेतली. गोळ्या घेतल्या व सासूच्या हातात देऊन गाडीवर बसलो. सासू माझ्या पाठीमागे बसून निघालो. गावाच्या बाहेर आल्यावर सासूला मी म्हणालो, घरी गेल्या गेल्या आम्ही लगेच निघणार आहोत. तर सासू म्हणाली, तस काही करू नका, तुम्ही म्हणाल तस मी करण्यास तयार आहे, पण फक्त एकदाच. त्यावर मी म्हणालो, तुमच्या भावाला केव्हा पण अन मला एकदाच. ती म्हणाली, कोणाला समजल तर काय होणार? मी म्हणालो, कोण सांगणार? यावर ती गप्प झाली. थोड पुढ गेल्यावर मी लघवीला गाडी थांबवली. लघवी झाल्यावर आजूबाजूला पाहिलं, सर्वत्र अंधारच अंधार दिसत होता. आसपास कोणीही दिसत नव्हतं. याचा फायदा घेऊन मी सासूला माझ्याकडे ओढून घेतलं. तिच्या कंबरेला धरून माझ्या अंगावर घेऊन मी गाडीला उभा झालो. ती मला म्हणत होती, कोणी पाहिलं आपण घरी गेल्यावर करू. मी तिला जबरदस्तीने किस करण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती तोंड वाकड करत होती. मी तिला म्हणालो, मला आता एक किस दे, नाहीतर तुला इथेच वावरात घेऊन जाऊन नागडी करून ठोक. तेव्हा तिने मला एक जबरदस्त किस दिली. आम्ही घरी आलो. मी मेडिकलवरून गोळ्या घेताना एक पॉकेट झोपीच्या गोळ्या घेतल्या होत्या. कारण माझी मेहुणी हॉस्टेलला राहायला आजच गेली असल्यामुळे घरी आम्ही तिघेच राहणार होतो. घरी गेल्यावर जेवण करत असताना मी माझ्या बायकोच्या पाण्याच्या ग्लासमध्ये दोन झोपीच्या गोळ्या टाकल्या. जेवण झालं की बायको म्हणाली, मला झोप येत आहे, मी झोपायला जात आहे व ती जाऊन झोपली. थोड्या वेळाने मी तिला हाक दिली, पण ती घोरत होती. मी सासूला म्हणालो, आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊ. ती म्हणाली, सुधा जागी असेल. मी तिला झोपीच्या गोळ्या दिल्याबाबत सांगितले व तिला घेऊन दुसऱ्या रूममध्ये गेलो. रूममध्ये गेल्यावर लगेच दरवाजा लॉक करून मी सासूला माझ्या जवळ ओढले व लिप किस करायला सुरुवात केली. ती पण मला पूर्ण प्रतिसाद देत होती. काय मजा येत होती. माझ्या बायकोपेक्षा खूपच भारी करत होती. मला स्वर्गात आल्याचा फील होत होता. मग एक एक करून तिची साडी, पेटीकोट, ब्लाऊज काढून टाकलं व माझे पण सर्व कपडे काढून मी चड्डीवर आलो. संध्या आता माझ्या समोर लाल ब्रा पॅन्टीवर होती. काय मादक दिसत होती. मी तिची ब्रा व पॅन्टी काढून टाकली व तिने माझी चड्डी काढून टाकली व उभा राहून तिचे स्तन दाबत होतो, चघळीत होतो.
मी तिला माझा तोंडात घ्यायला सांगितलं तर ती लगेच गुडघ्यावर बसून तोंडात घेऊन चोखत होती. माझा कोणीतरी पहिल्यांदाच तोंडात घेतला होता. ती माझा तोंडात संपूर्ण घेत होती. तिला लंड चोखण्याची खूपच आवड आहे असे दिसत होते. मी जास्तीच गरम झाल्यामुळे माझे पाणी तिच्या तोंडात जोरात झटका देत पिचकरी मारण्यास सुरुवात केली. माझे एवढे पाणी कधीही निघाले नसेल तेवढे तिच्या तोंडात सोडले. तिने ते सर्व तिने पिऊन घेतले व पुन्हा माझा चोखायला सुरुवात केली. मी तिचे मोठे मोठे थान जोर जोरात दाबत होतो व एका हाताने तिच्या शीत हाताची दोन बोट घालून फिरवला होतो. ती पण जोर जोरात श्वास घेत होती. माझा पुन्हा टाईट झाला. तेव्हा ती मला म्हणाली, मला आता सहन होत नाही. लवकर तुझ्या सासूला कर, मला रडी सारखी कर, माझी मैना काहीच ऐकत नाही, तिला ठोकून शांत करून दे असे म्हणून बडबडत होती. मी तिला पलंगावर झोपून खाली उभा राहून तिचे पाय खांद्यावर घेऊन हत्यार तिच्या मांजरी वर वर लावला व एक जोराचा झटका देऊन सर्व हत्यार एकदाच तिच्या आत कोंबला. ती किंचाळली व मला शिव्या देत म्हणत होती, मी कुठ पळून जात आहे का, जरा सावकाश कर ना, माझे आत्ताच अबोर्शन झाले आहे, मला मारून घालशील का? मी तिचे काही एक ऐकत नव्हतो व जोर जोरात ठोके देत तिला ठोकत होतो. ती पण खालून उचलून उचलून साथ देत होती. तिला त्यावेळी मी वेगवेगळ्या पोझिशनमध्ये चाळीस मिनिटे सारखा करत होतो. त्या दरम्यान ती दोन वेळा झडली होती. तिच्या गरम पाण्याने मी पण झडणार होतो. मी तिला म्हणालो, मी येतोय मी येतोय. तिने मला म्हणाली, मध्ये नको टाकू. मीने माझा बाहेर काढला व तिच्या तोंडात दिला व मागे पुढे करून झटके द्यायला सुरुवात केली व आठ ते दहा झटके दिल्यावर तिच्या तोंडात झडालो. तिने ते सर्व पाणी पिऊन घेतले व शांत पडून राहिली. मी पण तिच्या बाजूला पडलो. थोड्या वेळाने माझी बायको झोपीत आहे का ते पाहिले, ती घोरत होती. मग आम्ही पुन्हा येऊन सासूच्या शेजारी बसलो. आम्ही दोघेही पूर्णपणे नागडेच होतो. मी बसल्या जागी तिचे स्तन चोळत होतो, तर कधी किस करत होतो, तिचे दाबत होतो. खरोखरच खूपच मजा येत होती. मी तिला म्हणालो, मामी मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का?
तर ती म्हणाली, काय विचारायचं ते बिंदास्त विचारा. मी म्हणालो, तुम्ही आजपर्यंत किती जणांकडून करून घेतले आहे? ती थोडी आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघत होती व नंतर म्हणाली. ती म्हणाली, काय करणार जाणून घेऊन? मी म्हणालो, काही पण नाही, तुम्ही खूपच मज्जा देता म्हणून विचारलं. ती, सांगते पण रागात यायचं नाही. मी म्हणालो, मी कशाला रागात येणार? ती, आत्तापर्यंत तर मला सात ते आठ जणांनी केले आहे. मी म्हणालो, सध्या किती जण तुम्हाला करतात? ती, आता सध्या माझा मानलेला भाऊ, एक ऑटोवाला व आता तुम्ही. मी म्हणालो, आतापर्यंत किती जणांनी तुमची गाड मारली आहे? ती, मी आतापर्यंत एकालाही गांड मारू दिलेली नाही. मी म्हणलो, मला तुमची गांड खूप आवडते, मला तुमची गांड मारायची आहे. ती, आज नाही, पुन्हा केव्हा तरी. असे बोलत बोलत आम्ही दोघे रात्री परत कामाला लागलो. त्या रात्री मी तिला प्रत्येक पोझिशनमध्ये चार वेळा केले एल. तिने माझ्याकडून खूप जोशमध्ये करून घेत होती. मी पहाटे चार वाजून तीस मिनिटे वा जाऊन बायकोच्या बाजूला झोपलो. सकाळी उठून जेवण करून आम्ही घरी जायला निघालो तेव्हा माझी बायको पिशवी घेऊन बाहेर गाडी जवळ जाऊन दुसऱ्या बायकांना बोलत उभा होती. तेव्हा मी व सासू घरात होतो. सासू मला हळूच म्हणाली, आता कधी येणार? मी तिला म्हणालो, तुम्ही बोलवलं तेव्हा येऊ. ती म्हणाली, लवकर या, मी आता फक्त तुमच्याकडूनच करून घेणार आहे. मी तिला म्हणालो, पुढच्या वेळी मी तुमची मागून मारणार आहे. ती म्हणाली, मी आतापर्यंत गाड मारून नाही घेतली पण तुम्हाला नक्की देईन. मी तिला म्हणालो, माझा मोबाईल विसरला, देता का? ती घरात माझा मोबाईल पाहायला गेली. मी पण तिच्या मागे गेलो. बायको बाहेर बायकांना बोलत होती. मी घरात जाऊन सासूला पकडून डीप लिप किस केली व तिला म्हणालो, पुढच्या वेळी मी तुम्हाला व राणीला झुणार आहे. ती म्हणाली, राणी तुम्हाला चान्स देणार नाही, देणार नाही. मी म्हणालो, तिला यापूर्वी मी दोन वेळा झुलो आहे, पण तुम्हा व माझ्या बायकोला शक आल्यामुळे ती आता मला करू देत नाही. ती, तुम्ही तिला पण सोडला नाही, मग पुढच्या वेळी तुम्ही आमच्या दोघींना एकत्र करा. मी तिला माझ्या जवळ घेतलं व पुन्हा एक लिप किस करून एल लव you जान म्हणून निघालो. माझ्या लहान मेहुणीला व सासूला एकत्र कसे झुलो हे पुढच्या भागात सांगेन. कहाणी कशी वाटली ते कॉमेंट करून जरूर कळवा व आपल्या चॅनल क सबस्क्राईब करा.